नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, ईस्ट इंडियन समाजामध्ये खूपच प्रसिद्ध असलेला फुगे म्हणजेच बलून ब्रेड आज मी काढायला लावलेला आहे तिकडे नवीन वर्षानिमित्त. तुम्हाला ह्या बलून ब्रेड विषयी माहिती आहे का? हा एक सॉफ्ट गोल असा एक ब्रेड असतो जो आपण चहा, कॉफी, एखादा रस्सा, भाजी ह्या सर्वांसोबत तो जातो. नुसता देखील खाऊ शकतात. तुम्ही ह्या वर्षामध्ये हा नक्की बनवून पहा. आपल्या चॅनलवरती त्याची रेसिपी दिलेली आहे, त्याची लिंक आम्ही द्यायचा प्रयत्न करू. तुर्तास हे फुगे तर वर आलेले आहेत. खूपच सुंदर हे पीठ आलेलं आहे. सात आठ तासांपूर्वी आम्ही हे पीठ घातलं होतं आणि आता सुंदर त्याचे फुगे आलेले आहेत. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नव्या वहराय खूप खूप शुभेच्छा. जकल्यांना नव्या वहराय खूप खूप शुभेच्छा. आम्ही आज नवा वहरी फुगे काढून साजरा करते आहोत. घ्या, तुम्हाला फुगे म्हणजे का माहिती आहे का? फुगे म्हणजे आमच्या कुपारी लोकाव, ईस्ट इंडियन लोकाव एक पारंपरिक खाद्यपदार्थ. हो आपण शा, कॉफी, नुसतेस, रस, भाजी ह्या पण जोडीला खाऊ शकत आहोत. एक नंबर राहतात फुगे.